अश्विनी लग्न करून सासरी आली होती तेव्हा तिचा नवरा शुभम तिला म्हणतो की तुला माझ्या आईने पसंत केलेलं आहे, पण मला माहीत आहे तू लवकरच तुझ्या चांगल्या वागण्याने माझ्या हृदयात स्थान निर्माण करशील. मी खूप प्रेम करीन तुझ्यावर आणि प्रत्येक इच्छासुद्धा पूर्ण करेन. पण याच्या बदल्यात मी तुला एक गोष्ट नक्की सांगेन, ती म्हणजे तू माझ्या घरच्यांची खूप काळजी घे आणि माझ्या आईला कधी उलट उत्तर देऊ नकोस. त्यांची काळजी घे, तिचा आदर कर, कारण त्यांनी मला खूप कठीण परिस्थितीत सांभाळलं आहे. तिने स्वतः कष्ट झेलून मला मोठं केलं आहे. शुभमचे बोलणे ऐकून अश्विनीने हसत हसत होकार दिला आणि म्हणाली, मी खूप त्यांची काळजी घेऊन, तुम्ही नका काळजी करू. अश्विनीने तसं पण सासरी सगळ्या लोकांना आपलंसं केलं होतं. ती स्वतःचं नशीब बदललेलं पाहून आश्चर्यचकित झाली होती, कारण ती एका गरीब कुटुंबातील मुलगी होती आणि तिचं लग्न एका श्रीमंत मुलाबरोबर झालं होतं. त्यामुळे तिला खूप आनंद झाला होता. लग्न झाल्यानंतर एक महिना कसा गेला हे तिला समजलंसुद्धा नाही. बघता बघता शुभमचा परदेशात परत जाण्याचा दिवस आला, कारण तो परदेशात जॉब करत होता. तो लग्नासाठी एका महिन्याची सुट्टी घेऊन आला होता. शुभम आता लवकरच परदेशात जाणार म्हणून अश्विनी नाराज झाली होती. पण तिने काळजावरती दगड ठेवून विचार केला की शुभम गेले तर काय झालं, बाकीचे घरातील लोक तर माझेच आहेत ना. शुभमची आई अश्विनीबरोबर चांगली वागायची, तिला मुलगी मानायची. शुभमची आई अश्विनीबरोबर खूपच प्रेमाने वागत होत्या. पण अश्विनीला एक गोष्ट समजत नव्हती की शुभम आजूबाजूला नसला की तिची सासू तिला तिरक्या नजरेने पाहायची, तिच्यावर रागवायची. पण अश्विनीला वाटत होतं की असं काही नसेल. शुभमने अश्विनीला खूप सारे आश्वासने दिली होती, पण अश्विनी आता एकटी होती. पण तिने कधी कल्पनासुद्धा केली नव्हती की तिच्या जीवनात काहीतरी संकट येणार आहे. दुसऱ्या दिवशी अश्विनी तिच्या खोलीमध्ये झोपली होती तेव्हा अचानक दरवाजाचा मोठा आवाज झाला. दरवाजा उघडून अश्विनीची सासू आतमध्ये आली आणि म्हणाली, उठ महाराणी, आणखी किती वेळ झोपणार आहेस? दिवसभर काय अंथरुणावर लोळत पडणार आहेस का? उठून काहीतरी चहा नाश्ता बनव. 6 वाजून गेले आहेत, पण अजून उठायचं काही नाव घेत नाही. अगं तुझ्या आईने तुला काही शिकवलं आहे की नाही? तुझ्या आईने तुला सांगितलं नाही का सासरी एवढा वेळ झोपायचं नाही म्हणून? अश्विनी एकदम चकित होऊन उठली आणि तिने पाहिलं तर समोर तिची सासू पुष्पा होती. तिच्या सासूच्या अशा वागण्याला पाहून अश्विनी हैराण झाली. याच्या अगोदर मी 7 वाजता उठायचे तेव्हा त्या कधीच अशा म्हणाल्या नव्हत्या. माझ्याबरोबर किती चांगल्या वागायच्या. अश्विनी काही न बोलताच उठून हातपाय तोंड स्वच्छ धुवून किचनमध्ये गेली. बाकीचे घरातले सगळे लोक अजून झोपलेलेच होते. अश्विनीने किचनमध्ये आल्यानंतर नाश्त्यासाठी इडली, डोसा आणि सांबार बनवलं.
तेव्हा 8 वाजत आले होते. परत तिने जाऊन पाहिलं तर अजूनही सगळे झोपलेलेच होते. तेव्हा अश्विनी तिची नणंद संचिताच्या खोलीमध्ये गेली आणि तिला हलवून उठवत म्हणाली, दीदी, नाश्ता बनवला आहे. संचिता जी गाढ झोपेत होती ती झोपेतूनच अश्विनीचा हात झटकवत म्हणते की नाश्ता बनवला आहेस, उपकार नाही केलेस. उठून करेन मी नंतर नाश्ता, आत्ता डोकं खाऊ नकोस, झोपू दे मला. अश्विनी नाराज होऊन परत माघारी आली आणि तिच्या सासूला इकडे तिकडे शोधू लागली. जेव्हा तिची सासू तिला कुठेच दिसली नाही तेव्हा अश्विनी सासूच्या खोलीकडे गेली आणि ती आश्चर्यचकित झाली, कारण तिची सासू AC लावून खोलीमध्ये शांत झोपली होती. अश्विनी तिथून पण माघारी तिच्या खोलीमध्ये आली. बेडवर बसून ती विचार करू लागली की या सगळ्यांना या वेळेपर्यंत झोपायचे होते तर मला काय गरज होती एवढ्या लवकर उठवायची. साधारणतः 9 वाजत सगळे लोक उठले. तेव्हा अश्विनीने सगळ्यांना नाश्ता दिला. अश्विनीची नणंद संचिता पण नाश्ता करण्यासाठी टेबलवर बसली होती. तिने नाश्त्याचा एक घास तोंडामध्ये घेत म्हणाली, आई, हा काय नाश्ता बनवला आहेस, थंड आहे हा. तेव्हाच अश्विनीचे सासरेसुद्धा मधी बोलू लागले की मला नको असला नाश्ता, डोसा वगैरे मी खात नाही, माझ्यासाठी दुसरा नाश्ता बनवा, माझ्यासाठी बटाट्याची भाजी आणि पराठे बनवा. एक एक करून सगळे लोक असंच म्हणू लागले की आम्हाला नको हा नाश्ता, आमच्यासाठी दुसराच बनव. तेव्हा अश्विनी नाराज होऊन परत किचनमध्ये आली आणि सगळ्यांसाठी दुसरा नाश्ता बनवू लागली. घरात अश्विनीसहित 7 लोक राहत होते. शुभमची मोठी बहीण संचिता, तिचं लग्न झालं होतं. तिच्या 2 मुलांसहित ती माहेरीच राहत होती, कारण तिचा नवरासुद्धा परदेशात काम करत होता. तिचे सासू सासरे आणि तिचा एक छोटा दीर होता. सगळे लोक डायनिंग टेबलवर बसून गप्पा मारत होते, पण अश्विनीला मदत करण्यासाठी तिची सासू किंवा नणंद दोघीपैकी एक सुद्धा गेली नाही. जेव्हा शुभम घरी होता तेव्हा अश्विनीची सासू अश्विनीला एक दिवस पण नाश्ता बनवून देत नव्हती. जेव्हा पण अश्विनी नाश्ता बनवण्यासाठी किचनमध्ये येत होती तेव्हा तिची सासू तिला नाश्ता बनवून देत नव्हती, कारण आत्ता तुझं नवीन नवीन लग्न झालं आहे, तू तुझ्या नवऱ्याला वेळ दे. तिची नणंद पण तिच्याशी चांगली वागत होती. हे बघून अश्विनी खूप खुश होती, कारण तिची सासू आणि तिची नणंद किती चांगले आहेत. पण तिला सगळ्यांबद्दल आज माहीत झालं होतं की ते लोक कसे आहेत. हे सगळे लोक शुभम कधी जाईल याची वाट बघत होते आणि शुभम जाताच सगळ्यांनी त्यांचे खरे रूप दाखवले. परत अश्विनीने सगळ्यांच्या आवडीचा नाश्ता बनवला आणि बाहेर येऊन सगळ्यांना नाश्ता दिला.
सगळ्यांनी नाश्ता पण केला, पण अश्विनीला कोणीच विचारलं नाही की बोलले नाही की तू नाश्ता केला आहेस का नाही. सगळ्यांचा नाश्ता झाल्यानंतर अश्विनी पण नाश्ता करून तिच्या खोलीकडे जाऊ लागली. तेवढ्यात तिच्या सासूचा मोठ्याने आवाज आला, कुठे चालली आहेस महाराणी? घरातलं काम कोण करणार? आज घरकाम करण्यासाठी बाई येणार नाही. तिने 10 दिवसाची सुट्टी घेतली आहे, तेव्हा घरातलं काम तुलाच करावं लागेल. परत अश्विनी उदास होऊन घरातलं काम करण्यासाठी निघून गेली. असेच काही दिवस निघून गेले, तरीसुद्धा कामवाली बाई आली नाही. तेव्हा अश्विनीला समजलं की सासूबाई खोटं बोलल्या माझ्याशी, की कामवाली बाईने 10 दिवसाची सुट्टी घेतली आहे. पण खरं तर हे आहे की सासूबाईंनी कामवाली बाईला कामावरून काढून टाकलं आहे. आता तिला सगळं घरातलं काम करावं लागणार होतं. असेच दिवस जात होते. आता शुभमला जाऊन 1 महिना झाला होता. एक दिवस अश्विनीला झोपेतून उठताच उलट्या सुरू झाल्या. तेव्हा तिच्या सासूच्या नजरेतून ते काही सुटलं नाही. तिच्या सासूला वाटलं की काहीतरी गडबड आहे, अश्विनीला उलट्या होत आहेत, याचा अर्थ अश्विनीला दिवस गेले आहेत. पण अश्विनीची सासू अश्विनीसमोर काहीच बोलली नाही, कारण त्यांना काम करावे लागू नये म्हणून. एक दिवस अश्विनीची आई अश्विनीला भेटण्यासाठी आली होती. तेव्हा अश्विनीने तिच्या तब्येतीबद्दल तिच्या आईला सांगितलं होतं. तेव्हा अश्विनीची आई अश्विनीला घेऊन डॉक्टरांकडे गेल्या. डॉक्टरांनी चेकअप केल्यानंतर समजलं की अश्विनी आई होणार आहे. अश्विनीला हे समजल्यानंतर तिला इतका आनंद झाला की तिला माहीतच नव्हतं की ती आई होणार आहे. अश्विनीला डॉक्टरांनी घरी आराम करण्यासाठी सांगितलं आणि तिची तब्येतीची काळजी घेण्यासाठी सांगितलं, कारण अश्विनीच्या अंगामध्ये रक्त खूपच कमी आहे. अश्विनीच्या आईने घरी आल्यानंतर अश्विनीच्या सासूला ही खुशखबर दिली. अश्विनीच्या आई म्हणाल्या की तुम्ही आजी होणार आहात, पण डॉक्टरांनी सांगितलं आहे की अश्विनीच्या अंगामध्ये रक्त खूपच कमी आहे, म्हणून तिला आराम करण्यासाठी सांगितलं आहे. कदाचित काम करण्यासाठी तुम्ही कोणीतरी कामवाली बाई ठेवा. हे ऐकून अश्विनीची सासू खोटेच आनंदी असल्याचे भासवत म्हणाल्या, हा हा ताई, अश्विनी तर मला माझ्या मुलीसारखी आहे आणि नाहीतर तिने मला आजी बनण्याचं सुख दिलं आहे. मग तिला या स्थितीमध्ये मी काम कसे करून देईल? मी आजच एखाद्या कामवालीची व्यवस्था करते. हे ऐकून अश्विनीची आई समाधानी होऊन निघून जाते. आई गेल्यानंतर अश्विनी खोलीमध्ये येऊन बेडवर बसायचा प्रयत्न करते. तोपर्यंत तिची सासू तिथे येते आणि तिला म्हणते, अश्विनी, काही पाहुणे आलेत, उठून त्यांच्यासाठी चहा पाण्याची व्यवस्था कर.
जास्त आराम करायची गरज नाही. नाहीतर या अवस्थेत काम केलेलं चांगलं असतं. मी सुद्धा या अवस्थेतून गेले आहे आणि 3 मुलं जन्माला घातली आहेत आणि तू काय अनोखं मूल जन्माला नाही घालणार? अश्विनी चकित होऊन त्यांच्याकडे पाहत होती, पण काहीच नाही बोलू शकली आणि गपचूप उठून पाहुण्यांसाठी चहा बनवू लागली. काही वेळाने शुभमचा फोन आला आणि त्याला ही खुशखबरी सांगितली. हे ऐकून शुभम खूप खुश झाला, त्याला खूप आनंद झाला. पण त्याच्या घरच्याला मात्र तिच्या प्रेग्नंट असण्याने काहीच फरक पडत नव्हता, कारण त्यांना एक नोकरानी पाहिजे होती. त्यामुळे त्यांनी गरीब घरातील मुलगी लग्न करून आणली होती. इकडे अश्विनी तब्येत खराब असतानासुद्धा घरातले सर्व काम करत होती. तिला हे लोक एवढे काम करायला सांगायचे की आता हे तिच्या सहनशक्तीच्या पलीकडे गेले होते. त्यामुळे इथे आता थोडी बोलायला लागली होती. एक दिवस शुभमचा फोन आला होता, तेव्हा तिने त्याला सांगितले की त्यांची आई आणि बहीण किचनमध्ये तिला काहीच मदत करत नाहीत. हे ऐकून शुभम रागाला जातो आणि रागात तिला बोलतो की मी इकडे एवढ्या लांब तुम्हा सगळ्यांसाठी रात्रंदिवस काम करत आहे आणि तू आणि आई तुम्हा दोघींमध्ये झालेल्या छोट्या छोट्या गोष्टी मला सांगून टेन्शन देत आहात आणि जर तू थोडं काम केलं तर काय बिघडेल तुझं? शुभमचे हे बोलणं ऐकून अश्विनी स्तब्ध झाली, कारण शुभम ज्याला थोडं काम समजत होतं ते इथं सकाळी 6 वाजल्यापासून ते रात्री 10पर्यंत करायला लागणारे काम होतं. तिने ओळखले की शुभमला सांगून काही फायदा होणार नाही. इकडे तिच्या सासू आणि नणंदचे वर्तन दिवसेंदिवस अजून वाढत चालले होते. आता अश्विनीला समजलं होतं की त्यांनी एका गरीब घरची मुलगी लग्न करून का आणले आहे. त्यांना फक्त घरामध्ये काम करण्यासाठी एक फुल टाईम नोकराणी हवी होती, त्याशिवाय अजून काही नाही. शुभमची लग्न झालेली बहीण तिच्या मुलांची छोटी छोटी कपडेसुद्धा स्वतः धुत नव्हती, तीसुद्धा अश्विनीलाच धुवायला सांगत होती. अश्विनी सगळे कपडे धुवून जसे तिच्या रूममध्ये आराम करायला जाते तशी तिची सासू येऊन तिला म्हणते की जेवण काय तुझी आई येऊन बनवणार आहे का? अश्विनीला 2 मिनिटेसुद्धा आराम करून देत नव्हती. रात्री उशिरा सगळे कामे आवरून जेव्हा ती तिच्या खोलीमध्ये येते तेव्हा तिच्या फोनवर शुभमचे कितीतरी मिस कॉल येऊन गेलेले असतात. ती जेव्हा त्याला बॅक कॉल करते तेव्हा तो सुद्धा तिच्यावरच ओरडत असायचा. तिला म्हणायचा की दिवसभर तू काय करत असतेस, तुझ्याकडे एवढासुद्धा टाईम नसतो का की आपल्या नवऱ्याबरोबर 2 मिनिटं बोलावं म्हणून? तुझ्या सुखासाठी, तुझ्या आरामासाठीच तर मी इकडे परदेशात राहत आहे, पण तुला काही त्याचं पडलंच नाही. मला तर वाटतंय तुला माझ्यात काही रसच नाही. अश्विनी दोन्हीकडून पिसून जात होती. तिला वाटत होते की लग्न करून तिने स्वतःवरती एखादे संकट तर ओढून घेतले नाही ना?
नवऱ्यासोबत जास्त बोलणं होत नसल्यामुळे दोघांमध्ये सतत भांडण होत होती आणि याचाच फायदा शुभमची आई घेत होती. ती शुभमला सारखा फोन करून अश्विनीबद्दल खोटे भरवायची, ज्याला शुभम खरं समजून अश्विनीसोबत भांडण करायचा. एक दिवस अश्विनीची सासू ड्रॉइंग रूममध्ये TV बघत बसली होती, तेव्हा बाहेरून तिची मुलगी आतमध्ये येते. तिच्या हातात लाईटचे बिल होते आणि तिच्या चेहऱ्यावर भीती होती. ती तिच्या आईला म्हणते की आई, हे बघ लाईट बिल आलं आहे आणि ते पण 10,000चे. जर दादाला हे कळाले तर तो खूप ओरडेल. तो जाताना सांगून गेला होता की त्याला बिझनेस करण्यासाठी पैसे हवे आहेत आणि तेच जमा करायला तो चालला आहे, त्यामुळे तुम्ही इथल्या खर्चावर थोडं नियंत्रण ठेवा. तिच्या मुलीचे हे बोलणे ऐकून त्या भानावर आल्या आणि त्यांनी ते बिल हातात घेतले. पाहतात तर खरंच 10,000 बिल आले होते. आता त्यांच्या चेहऱ्यावर सुद्धा भीती दिसू लागली होती. तेव्हाच त्यांच्या डोक्यात एक विचार आला आणि चेहऱ्यावर हसू आले. तिने तिच्या मुलीकडे पाहिले आणि तिला म्हणाली, जरा शुभमला फोन लावून दे बरं. तेव्हा लगेच संचिताने शुभमला फोन लावून तिच्या आईकडे दिला. जसा शुभमने फोन रिसीव्ह केला तसे इकडून त्याच्या आईने रडक्या आवाजात बोलायला सुरुवात केली. त्या बोलू लागल्या की हे देवा, माझं निरागस मूल विदेशामध्ये दिवस रात्र एक करून पैसा कमवत आहे, पण तुझ्या मेहनतीचं फळ तुला नाही मिळणार. माझ्याकडून खूप मोठी चूक झाली आहे बाळा. मी तर यासाठी गरीब घरची मुलगी लग्न करून आणली होती की ती एक रुपयाची किंमत करेल, पण अश्विनीचे एवढे फालतू खर्च आहेत की तुला भिकारीच करून सोडेल. शुभमला काहीच समजलं नाही की आईला काय म्हणायचं आहे. तो म्हणाला की आई, काय झालंय ते तर सांग, तिने काय केलं ते तर सांग. तेव्हा तिने संचिताकडे हसून पाहिले आणि त्याला म्हणाली की काय करायचं बाळा, तुझी बायको पूर्ण दिवस AC चालू करून खोलीमध्ये आराम करत बसलेली असते आणि मी काय बोलली तर रडायला लागते आणि बोलते की मी प्रेग्नंट आहे, माझ्याकडून काही काम नाही होणार. ती या अवस्थेत असल्यामुळे मी सुद्धा काही नाही बोलत. पण खरं तर हे आहे की दिवसरात्र AC चालू असल्यामुळे लाईटचे बिल 10,000 आले आहे आणि तुझ्या वडिलांकडे पैसे नाहीत, त्यामुळे ते पैसे तुलाच पाठवावे लागतील. लाईट बिलचे पैसे ऐकून त्याच्या पायाखालची जमीन सरकली, पण तो आता करणार तरी काय? तो आईचे सांत्वन करत म्हणाला, मी पैसे पाठवतो. पण त्याच्या मनात अश्विनीबद्दल एक राग निर्माण झाला. दुसऱ्या दिवशी अश्विनीला चक्कर येऊ लागली, तरी पण ती किचनमध्ये जेवण बनवण्यासाठी गेली. खूप गरमी होती आणि तिच्या शरीरामधून खूप घाम येऊ लागला आणि पुढच्या काही क्षणात पुन्हा चक्कर येऊन ती खाली कोसळली. आवाज ऐकून हॉलमध्ये बसलेले सर्व जण किचनकडे पळाले आणि समोर पाहतायत तर अश्विनी बेशुद्ध होऊन पडली होती. हे पाहून अश्विनीच्या सासूच्या पायाखालची जमीनच सरकली. तिला वाटले की अश्विनी खाली कोसळल्याने तिच्या पोटातल्या बाळाला काही झाले तर नसेल ना?
आज काही बरं वाईट झालं तर शुभम त्यांना सोडणार नाही. त्यांच्या डोक्यामध्ये अश्विनीला हॉस्पिटलमध्ये घेऊन जाण्याऐवजी त्यांनी आतापर्यंत खोटे बोलल्याचा काय परिणाम होईल त्याचीच जास्त काळजी होती. शेवटी अश्विनीला हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले, पण तोपर्यंत गोष्टी हाताबाहेर गेल्या होत्या. जेव्हा अश्विनीला शुद्ध आली तेव्हा तिला समजलं होतं की तिचं मूल या जगात येण्याअगोदरच गेलं होतं. तिची रडून रडून खूप वाईट अवस्था झाली होती. पण तिला हे माहीत नव्हतं की तिच्या विरुद्ध आणखी कट रचले जात आहेत. त्याच दिवशी संध्याकाळी पुष्पाबाईंनी हॉस्पिटलमधून डिस्चार्ज घेतला आणि अश्विनीला घरी घेऊन आल्या. अश्विनी, तुझ्या आईने किंवा शुभमने जर विचारलं तर त्यांना सांग मी पायऱ्यावरून पडली म्हणून मूल गेलं. तिचे डोळे प्रत्येक वेळेस पाण्याने भरून येत होते. घरी पोहोचल्यानंतर अश्विनीच्या सासूने तिच्या मुलाला शुभमला फोन करून हे सांगितलं की अश्विनी आत्ताच मुलाला जन्म देऊ शकत नाही म्हणून तिने अबॉर्शन केलं आहे. हे ऐकून शुभमच्या तळपायाची आग मस्तकात गेली. त्याला असं वाटत होतं की आत्ताच जाऊन अश्विनीचा गळा दाबावा. त्याने काही न बोलताच फोन ठेवून दिला. आता अश्विनीच्या सासूबाई समाधानी होत्या. कारण शुभमला खरं काय आहे ते समजलं नाही. दुसऱ्याच दिवशी शुभमने त्यांचं तिकीट काढून सगळं काम सोडून तो 2 दिवसात भारतामध्ये आला. त्याचा हेतू असा होता की अश्विनीला घटस्फोट देऊन त्याच्या आयुष्यातून तिला बाहेर काढावं. तो भारतात आला आणि भर उन्हात दुपारच्या वेळेस तो त्याच्या घरी पोहोचला. तो दरवाजा उघडून आतमध्ये आला. आतमध्ये आल्यानंतर त्याला स्वादिष्ट जेवणाचा सुगंध येतो. त्या जेवणाच्या सुगंधाने तो विचार करू लागला की एवढ्या उन्हाचं आणि एवढं गरम होत असताना देखील माझी आई किचनमध्ये काम करत आहे आणि अश्विनी एसीवाल्या रूममध्ये आराम करत झोपली असेल. त्याला वाटते की मी योग्य वेळी आलो आहे. आता मला समजेल की तिला मी माझ्या आयुष्यात ठेवायचं की नाही. आजच तिला घटस्फोट देऊन घरातून बाहेर काढतो. ज्या स्त्रीला माझ्या लोकांचा आदर करता येत नाही तिला माझ्या आयुष्यात राहण्याचा कसलाही अधिकार नाही. असा विचार करून शुभम किचनमध्ये शिरला आणि पाहतो तर काय, समोर त्याची आई नसून त्याची बायको अश्विनी होती. हे पाहून त्याला धक्काच बसला. तिने दोन्हीही गॅसवरती एक एक पातेलं ठेवलेलं होतं. तिचे पूर्ण कपडे घामाने भिजले होते. त्याने विचार केला की 2 दिवसांपूर्वीच अश्विनीने अबॉर्शन केलं आहे आणि अबॉर्शन केल्यानंतर 2 दिवसातच ती किचनमध्ये उभी राहून काम कसं करत आहे. जेवण बनवत असताना अधीमधी अश्विनी कमरेवरती हात ठेवून उभी राहत होती तर कधी चेहऱ्यावरचा घाम पुसत होती.
शुभमला काहीतरी वेगळंच वाटलं. तो कशाचाही आवाज न करता आतमध्ये गेला. पूर्ण घर शांतता होते. तो इकडे तिकडे बघत पुढे येऊ लागला. ज्या रूममध्ये दोन AC बसवले होते तो त्या रूमकडे गेला आणि हळूच त्या रूममध्ये गेला तर आतमध्ये हलकासा अंधार होता. घरातले सगळे लोक त्या मोठ्या रूममध्येच झोपले होते. तेव्हाच अश्विनीच्या सासूला पुष्पाबाईंना असं वाटलं की अश्विनी दरवाजा उघडून आतमध्ये आली आहे. तेव्हा त्यांनी न बघताच मोठ्या आवाजात म्हणाल्या, आली महाराणी न जेवण बनवताच. किती वेळा सांगितलं आहे तुला की जेवण तयार असते तेव्हाच आवाज देत जा. जेवण बनवायच्या अगोदरच आवाज देतेस. आत्ता मी काही बोलण्याच्या अगोदरच तू लगेच बोलशील की माझं 2 दिवसापूर्वीच अबॉर्शन झालं आहे आणि आज सासूने काम करायला लावलं आहे. तर ऐक महाराणी, मी तुला लग्न करून याच्यासाठी आणलं होतं की तुझ्याकडून घरातलं सगळं काम करून घेईल, नाहीतर मला असल्या गरीब घरातल्या मुलीची काहीच गरज नव्हती. माझ्या मुलाला एकापेक्षा एक वरचढ मोठ्या श्रीमंत घरातील मुली सांगून आल्या होत्या. पुष्पाबाई स्वतःशीच बोलत राहिल्या. त्यांनी जाणूनच घेतलं नाही की दरवाजामध्ये कोण उभा आहे. एवढं बोलून ती झोपी गेली. हे बघून शुभमला असं वाटलं की एखादा भला मोठा डोंगर आपल्यावरती कोसळला आहे. त्याने पाहिलं होतं की घरातले सगळे लोक झोपले आहेत आणि एक अश्विनी होती जी एवढ्या गरमीमध्ये सुद्धा जेवण बनवत आहे. त्याला समजलं होतं की त्याच्या अनुपस्थितीत अश्विनीबरोबर ते कसे वागत होते. हे बघून त्याला लाज वाटली आणि तो मागे वळून किचनमध्ये आला. त्याने अश्विनीला आवाज दिला तर अश्विनीचे डोळे अश्रूंनी भरले होते. त्याने अश्विनीसमोर हात जोडून तिची माफी मागू लागला. माफ कर मला अश्विनी, माझ्या डोळ्यावरती आईच्या प्रेमाची पट्टी बांधली होती, ती आज उतरली आहे. अश्विनी त्याच्या गळ्यात पडून जोरजोराने रडू लागली. तिने शुभम इथून विदेशात गेल्यानंतर जे काही घडलं ते सर्व शुभमला सांगितलं. एवढंच नाही तर तिचं बाळ एवढ्या गरमीमध्ये दिवसभर काम करण्यामुळे गेलं आहे. हे ऐकून शुभमला खूप राग आला. त्याने अश्विनीचा हात पकडून अश्विनीला त्या रूममध्ये आणलं ज्या रूममध्ये सगळे लोक झोपले होते. त्याने जोरात दरवाजा ढकलला तेव्हा पुष्पाबाई अचानक गडबडून उठल्या आणि पाहतात तर समोर शुभम होता. त्याला पाहून त्यांना धक्काच बसला. शुभम, तू अचानक कसा आलास? येणार आहेस ते सांगितलं सुद्धा नाहीस मला. तेव्हा लगेच शुभम रागात म्हणाला, जर मी तुला सांगितलं असतं तर तुझं खरं रूप मला कसं कळलं असतं? माझ्या बायकोबरोबर तुम्ही चांगलं नाही केलं. ती गरोदर असताना सुद्धा सगळं काम तुम्ही तिच्याकडून करून घेतलं. हा सुद्धा विचार केला नाही की तिच्या पोटात या घराचा वंश वाढत आहे. आज आमचं बाळ आमच्यासोबत नाही त्याचं कारणसुद्धा तुम्हीच आहात. तुम्ही एवढी कामे हिच्याकडून करून घेतली की त्याच्यामुळे आमचं बाळ गेलं आणि वरून तुम्ही हे खोटं सांगितलं की अश्विनी अबॉर्शन करून आली आहे.
तू एवढं खोटं कशी बोलू शकते आई? मीही तुमचं ऐकून अश्विनीबरोबर भांडत बसलो. पण मला काय माहीत होतं की माझीच आई माझ्या बाळाची शत्रू बनेल. आज पुष्पाबाईंना काय बोलायचं समजत नव्हतं, कारण त्यांना समजले की शुभमने सगळे तिच्या डोळ्याने बघितलं आहे. त्यामुळे आता खोटं बोलून काय फायदा होणार नाही. शुभम अश्विनीकडे बघत म्हणाला, अश्विनी, तू तुझी तयारी कर. आता तू इथे नाही राहणार. तू माझ्याबरोबर येणार आहेस. हे ऐकून अश्विनीला खात्री होत नव्हती की तिचं नशीब असं बदलून जाईल. पुष्पाबाई शुभमची माफी मागू लागल्या, पण शुभमने त्यांचं काहीच ऐकलं नाही आणि तो त्याच वेळेस अश्विनीला घेऊन भाड्याच्या घरात राहायला गेला. 10-15 दिवसांनी तिकीट काढून तो अश्विनीला घेऊन परदेशात निघून गेला. पुष्पाबाईंना हा विश्वास बसत नव्हता की त्यांचा मुलगा त्यांच्यासोबत असा वागू शकतो. आज त्यांना पश्चाताप करण्याशिवाय त्यांच्याकडे काहीच नव्हतं. त्यांनी कितीही प्रयत्न केला तरी त्यांचा मुलगा त्यांना माफ नाही करू शकला. आज त्या पूर्णपणे एकट्या पडल्या होत्या आणि त्याचं कारण म्हणजे श्रीमंतीचा गर्व, जो एवढा झाला होता की त्यापुढे रक्ताची नातीसुद्धा हरली होती. तर मित्रांनो, ही कथा कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा आणि आवडली असल्यास व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.